महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात काही घटना अशा आहेत ज्या फक्त गुन्हा किंवा आरोप म्हणून नाही तर संपूर्ण राज्याच्या राजकीय संस्कृतीला हादरा देणाऱ्या ठरल्या. त्यापैकी एक घटना म्हणजे आनंद दिघे यांच्यावर झालेला टाडा केस आणि shridhar khopkar हत्या प्रकरण. तर या घटनेला आज अनेक दशकं झाली असली तरी तिची चर्चा अजूनही राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात होत असते. कारण यात निष्ठा, गद्दारी, हिंसा, कायदा, माध्यम या सगळ्यांचा संगम आहे. तर shridhar khopkar हत्या प्रकरण नक्की आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. सुरुवातीपासून हे संपूर्ण प्रकरण बघितलं तर याची सुरुवात होते 1980च्या दशकात. त्या काळात ठाणं हा शिवसेनेचा गड मानला जायचा. बाळ ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचं जाळं विस्तारत होतं. या सगळ्यांमध्ये संघटनांच्या ताकदीसाठी आणि कार्यकर्त्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ठाण्यात एक प्रभावशाली नेता उभा राहिला, ते म्हणजे आनंद दिघे. आनंद दिघे साधं आयुष्य जगणारे पण लोकांसाठी नेहमी उपलब्ध राहणारे नेते. त्यात त्यांचं बोलणं साधं, थेट आणि दमदार असायचं. त्यांच्या घराचं दार कायम कार्यकर्त्यांसाठी उघडं असायचं. कोणतीही समस्या असली तरी दिघे साहेब उपाय काढून द्यायचे. त्यामुळे ठाणेकरांच्या मनात आनंद दिघे यांचं स्थान देवासारखं होतं. शिवसैनिकांसाठी ते फक्त जिल्हा प्रमुख नव्हते तर खरे हिंदू हृदय सम्राट होते. पण अशा या काळात 1989 साली ठाणे महापालिकेच्या महापौर पदाची निवडणूक झाली. ही निवडणूक शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची लढाई होती. शिवसेनेनं प्रकाश परांजपे यांना उमेदवार म्हणून उभं केलं होतं. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे मनोहर साळवी होते. निवडणुकीपूर्वी ठाण्यात प्रचंड वातावरण तयार झालं होतं. शिवसैनिक खात्रीनं म्हणत होते की परांजपे सहज जिंकतील. पण निकाल लागला आणि धक्का बसला. प्रकाश परांजपे एका मतानं पराभूत झाले आणि फक्त एका मतामुळे काँग्रेसचे मनोहर साळवी महापौर बनले. पण या एका मतानं शिवसेनेच्या संघटनेत प्रचंड खळबळ उडाली. balasaheb thackeray स्वतः या निकालानं संतप्त झाले होते. त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलं होतं की गद्दारांना क्षमा नाही आणि हे वाक्य पुढच्या अनेक दशकांपर्यंत राजकारणात घुमत राहिलं. ठाकरे यांना खात्री होती की हा पराभव विरोधकांनी नाही तर घरातल्या कोणीतरी केलेल्या गद्दारीमुळे झाला. कारण एका मताचा फरक हा काही सामान्य नव्हता. लगेचच चर्चा सुरू झाली की शिवसेनेचे नगरसेवक shridhar khopkar यांनीच पक्षाच्या उमेदवाराला मत न देता काँग्रेसला मदत केली आहे. पण आता shridhar khopkar नक्की कोण होते? तर खोपकर हे ठाण्यातले महत्वाचे नगरसेवक होते. लोकांमध्ये त्यांचा चांगला संपर्क होता. पण आता त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का बसला होता. या आरोपांमुळे वातावरण तापलं होतं. शिवसैनिकांमध्ये राग आणि संताप होता. बाळ ठाकरे यांचं वाक्य गद्दारांना क्षमा नाही सतत आठवून प्रत्येकाला असं वाटत होतं की खोपकर यांना शिक्षा होणारच आहे. आणि मग घडली ठाण्यातली एक धक्कादायक घटना. ती म्हणजे 21 एप्रिल 1989 रोजी shridhar khopkar यांची हत्या झाली. ठाण्यातल्या रस्त्यावरच त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि त्यांचा त्यात मृत्यू झाला.
ही घटना घडताच ठाण्यात खळबळ उडाली. शिवसेनेच्या संघटनेत, काँग्रेसमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा सुरू झाली. shridhar khopkar यांच्या हत्येचं कारण म्हणजे त्यांनी दिलेल्या गद्दारीच्या मताचा आरोप असल्याचं म्हटलं गेलं. आता लोकांच्या नजरेत प्रश्न उभा राहिला की ही हत्या कोणाच्या आदेशानं झाली? लगेचच संयमाची सुई आनंद दिघेंकडे वळली. पोलिसांनी या प्रकरणाला गुन्हा दाखल केला आणि थेट दिघेंना आरोपी ठरवलं. एवढंच नाही तर या प्रकरणात टाडा कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला. पण टाडा म्हणजे नक्की काय असतं? तर टाडा म्हणजे हा कायदा मुळात दहशतवादी कारवायांसाठी बनलेला होता. त्याचा उद्देश होता दहशतवादी संघटनांना रोखणं. पण shridhar khopkar हत्या प्रकरणात हा कायदा वापरला गेला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र थक्क झालं. शिवसैनिकांना वाटलं की सरकार दिघेंना घाबरण्यासाठी, त्यांची प्रतिमा खराब करण्यासाठी टाडासारखा कठोर कायदा वापरतोय. पण आनंद दिघेंना अटक करण्यात आली. ठाण्याच्या रस्त्यावर हजारो शिवसैनिकांनी निदर्शनं केली. त्यांचा नेता तुरुंगात गेला म्हणून लोकांच्या भावना प्रचंड उफाळून आल्या. पण दिघेंची प्रतिमा कमी झाली नाही, उलट त्यांच्या लोकप्रियतेत वाढ झाली. शिवसैनिक म्हणू लागले की आपल्या नेत्याला अन्यायानं फसवलं जात आहे. न्यायालयीन प्रक्रियेत काही काळानंतर दिघेंना जामिनावर सोडलं गेलं, पण टाडा खालील केस मात्र बराच काळ रेंगाळत राहिली. या प्रकरणातलं सत्य कधी पूर्णपणे बाहेर आलंच नाही. खटला वर्षानुवर्ष चालला, पण अंतिम निष्कर्ष लागला नाही. मात्र ठाण्याच्या लोकांच्या मनावर या घटनेचा कायम ठसा उमटला. या प्रकरणातून बाहेर येताना आपण काही मुद्द्यांचा विचार करायला हवा. पहिला मुद्दा म्हणजे राजकीय निष्ठा. एका मतानं निवडणुकीत पराभव झाला म्हणून आपल्या सहकार्यावर गद्दारीचा आरोप करणं आणि त्यानंतर हिंसेचं वातावरण निर्माण होणं हे लोकशाहीसाठी किती धोकादायक आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. दुसरं म्हणजे लोकशाहीत मत देणं हा प्रत्येकाचा हक्क आहे, पण पक्ष संघटनेत शिस्त पाळणंही आवश्यक आहे. या दोन गोष्टींमध्ये समतोल राखणं हे प्रत्येक पक्षासाठी कठीण असतं. तिसरा मुद्दा म्हणजे टाडा कायद्याचा वापर. टाडा हा मुळात दहशतवाद्यांसाठी बनलेला कायदा होता, पण इथे तो एका राजकीय हत्या प्रकरणात वापरण्यात आला होता. त्यामुळे लोकांनी प्रश्न विचारला, हा कायद्याचा योग्य वापर आहे की राजकीय दबाव टाकण्याचं साधन? तर अनेक कायदे तज्ज्ञांनी सांगितलं की अशा पद्धतीनं कठोर कायद्याचा वापर लोकशाहीत धक्का देणारा ठरतो. तिसरा मुद्दा म्हणजे माध्यमांची भूमिका. त्या काळातल्या वर्तमानपत्रांनी या घटनेचं मोठं कव्हरेज केलं. काहींनी शिवसेनेला हिंसक पक्ष म्हणून रंगवलं तर काहींनी खाजगी वैर असल्याचं म्हटलं. पण लोकांच्या मनात मात्र माध्यमांनी काय लिहिलं याचा परिणाम कमी झाला. कारण ठाण्यातल्या जनतेसाठी आनंद दिघे हे त्यांचे तारणहार होते. ते कोणत्याही आरोपांवर विश्वास ठेवायला तयार नव्हते. त्यांच्या दृष्टीनं दिघे निर्दोषच होते. तर चौथा मुद्दा म्हणजे समाजाची मानसिकता गद्दारांना क्षमा नाही हा संदेश इतका जोरात गेला की लोकांच्या मनात खरंच वाटलं की गद्दारी करणाऱ्यांना शिक्षा मिळायलाच हवी. पण हा विचार लोकशाहीसाठी धोकादायक आहे, कारण मत हा व्यक्तिगत अधिकार आहे. त्यावर हिंसा करून नियंत्रण ठेवणं म्हणजे लोकशाहीच्या आत्म्याला मारणं होय. या प्रकरणातून मिळणारा धडा म्हणजे राजकारणात निष्ठा आणि शिस्त महत्वाची असते, पण यासाठी हिंसा हा मार्ग असू नये. तर कायद्याचा वापर नेहमीच न्यायासाठी व्हायला हवा, दबावासाठी नव्हे. आणि माध्यमांनी घटनांचं कव्हरेज करताना पक्षपातीपणा न करता वस्तुस्थिती मांडायला हवी. शेवटी आनंद दिघे यांचं व्यक्तिमत्व आजही ठाण्यात पूजनीय आहे. त्यांच्या निधनानंतर तर लोकांनी त्यांना थेट देवासारखं मानायला सुरुवात केली आहे. पण त्यांच्या आयुष्यातील हे प्रकरण मात्र इतिहासाचं काळं पान म्हणून कायम राहिलं. shridhar khopkar हत्या प्रकरणानं एक गोष्ट स्पष्ट केली की राजकारणात गद्दारीला मोठी किंमत मोजावी लागते, पण त्या किमतीचं स्वरूप जर हिंसक असेल तर लोकशाहीवर घाला घालणारा ठरतो. आजच्या काळात आपण ही घटना आठवताना स्वतःला विचारायला हवं की निष्ठा आणि शिस्त राखताना लोकशाहीचा आत्मा कसा जपणार? कारण इतिहास नेहमी प्रश्न विचारतो, उत्तर शोधायला भाग पाडतो आणि आपल्याला भविष्य घडवण्यासाठी धडा शिकवतो. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.